डॉक्टर दुबेनी डॉक्टर मिश्रांकडं माझी शिफारस केली आणि मला एकदाचे गाईड मिळाले. डॉक्टर सरजू प्रसाद मिश्र यांना पद्मावत शिकवताना ऐकलेलं होतं. एम एचा मी बहिस्थ विद्यार्थी. जेव्हा शक्य असेल तेव्हा, हायस्कूलला सुट्टी असेल तेव्हा प्राध्यापकांच्या अनुमतीनं अदलेमधले तास करायचो. विद्यापीठ, विद्यार्थी, प्राध्यापक साऱ्यांना लाभलेल्या स्वर्गाचा मला नेहमीच हेवा वाटत राहायचा. प्राध्यापक मुजावर, प्राध्यापक जैन, श्रीयुत वास्कर आदी प्रभृती मंडळींनी त्यांच्याकडं रजिस्ट्रेशन केलेलं. एकच जागा शिल्लक होती, ती मला मिळाली. मी अभ्यास करू लागलो, सरांना भेटू लागलो. ते आपल्या पूर्व विद्यार्थ्यांचं मोठं कौतुक करत राहायचे. माझी छाती दडपून जायची. पण मी ठरवलेलं, डॉक्टर अरुण लिमयांसारखं लढल्याशिवाय हरायचं नाही. वाचत लिहित राहिलो. माझं हिंदीचं वाचन सुमार होतं, लेखन अशुद्ध, विचार मर्यादित, संदर्भ कशाशी खातात माहीत नव्हतं. पण मग वर्षभराच्या उमेदवारीत मी बऱ्याच गोष्टी शिकून घेतल्या. अनेक ग्रंथालयं पालथी घातली. मला माझ्या वकुबाची जाणीव झाली. माझी जागा मला समजली. मी सारिका, धर्मयुग, नवभारत टाइम्सचं नियमित वाचन सुरू केलं. संमेलन पत्रिका, आलोचना, साहित्य संदेश यासारखी नियतकालिकं कोळून प्यायला लागलो. यशपाल, प्रेमचंद, जैनेंद्र, रांगेय राघव, जयशंकर प्रसाद, महादेवी, निराला, कबीर, तुलसी मिळेल ते वाचत राहायचो. विद्यापीठाच्या चार कार्डवर सारी करामत करत राहायचो. इतर संशोधकांना खिसाभर कार्ड असायची त्यांची, शिवाय प्राध्यापक मित्रांची. मला अभ्यासिकेतही प्रवेश नसायचा. पी एच डीलाही मी एम एसारखा बहिस्थ विद्यार्थीच होतो. नियमित संशोधक विद्यार्थी म्हणून मला कोण जवळ करणार होतं? मी होतो साधा वेंधळा हायस्कूल शिक्षक, खादीचे कपडे, दाढी वाढलेली, शबनम बॅग गळ्यात, कुरकुरणारी सायकल, सारच विद्यापीठीय उच्चभ्रू संस्कृतीस न शोभणारं. त्यावेळी डॉक्टर भाशम भणगे हे कुलगुरू होते. त्यांना भेटलो, सर्व परिस्थिती सांगितली. हायस्कूलला शिकवतोय, एक खोलीचं भाड्याचं कौलारू घर आहे, त्यात बायको, लहान मूल, आई, वेडसर बहीण सर्व एकत्र राहतो. चाळीस वॅटचा एकच दिवा लावायची घरमालकाची सक्ती, बंदी. त्यांनी मला खास बाब म्हणून अभ्यासिका आणि क्युबिकल देण्याची शिफारस केली. अभ्यासिकेचा प्रवेश लगेच झाला, पण क्युबिकल मिळायला तीन महिने लागले. संशोधक कुलूप लावून पसार होते.
शेवटी एका शिपायानं माझी सिन्सिरिटी जोखली. मला क्युबिकल मिळाली, स्वर्ग मिळाला. वर्षभरात माझं लेखन सुरू झालं तसं डॉक्टर मिश्रांना हायसं वाटलं. आता ते पूर्व विद्यार्थ्यांनाच माझ्याबद्दल सुनावू लागले. देखो देखो उनकी मेहनत असं म्हणून. मी अधिक निष्ठेनं लेखन वाचन करीत राहिलो. सर अक्षरन अक्षर वाचायचे, काना मात्रा वेलांटी पाहायचे. शुद्ध लेखन त्यांच्यामुळं सुधारलं. ते हिंदीत बोलत, मीही विश्वासानं बोलू लागलो. पुढं वर्षांनी मी यशपालांच्या घरी लखनौला संदर्भ गोळा करायला महिन्याभरासाठी गेलो. त्यावेळी संशोधक विद्यार्थ्यांना प्रवास, संशोधन, संदर्भ संग्रहासाठी मोठं अनुदान, अर्थसहाय्य मिळत असायचं. मी बहिस्थ विद्यार्थी होतो. विद्यापीठातील हा पंक्तिप्रपंच माझ्या पाचवीलाच पुजलेला. ही विषमता नसायला हवी होती. मी पदरमोड करून ग्रंथखरेदी, प्रवास, संदर्भ, नियतकालिक वर्गणी सारं संसारात काटकसर करून प्रसंगी रेखाचे किडूक मिडूक दागिने विकून करत राहायचो. पीएच डीचं माझं संशोधन कार्य रूप घेऊ लागलं तसं मात्र मी प्राध्यापक व्हायचं निश्चित केलं. सन एकोणीसशे सत्याहत्तरचा मे महिना असेल. कोल्हापूरच्या गोखले आणि महावीर महाविद्यालयात तेव्हा जुन्या पिढीच्या वर्गांना शिवाजी विद्यापीठानं खास बाब म्हणून मान्यता दिली होती. दोन्ही महाविद्यालयात जुनी अकरावी उत्तीर्ण झालेले विद्यार्थी मोठ्या संख्येनं आलेले. तात्पुरता कार्यभार वाढलेला, त्यामुळं तात्पुरते अंशकालीन प्राध्यापक हवे होते असं कळल्यावर चौकशी केली. माझे गाईड डॉक्टर मिश्रा यांच्याकडे प्राध्यापक I am Mujawar संशोधन करत असल्यानं त्यांची ओळख होती. तेही माझ्यासारखेच हायस्कूलमध्ये शिकवत प्राध्यापक झालेले. ते गोखले महाविद्यालयाचे हिंदी विभागाचे प्रमुख होते. त्यांनी प्राचार्य सी डी जोशींना भेटावं असं सुचवलं. प्राचार्य जोशी मला संस्थेचे सर्वे सर्वा असलेल्या प्राचार्य एम आर देसाईंकडे घेऊन गेले. चर्चा झाली आणि त्यांनी आपले सचिव कुलकर्णी यांना मला घेण्यास सांगितलं. प्राचार्य एम आर देसाईंचे त्यावेळचे निर्णायक वाक्य अजून माझ्या जसंच्या तसं लक्षात आहे. ते म्हणाले होते, his eyes are reliable, take him. अर्ज नाही, मुलाखत नाही, मला नियुक्त करण्यात आलं. जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात मी आंतरभारतीच्या अनुमतीनं अनुभवादाखल अवैतनिक अध्यापन सुरू केलं आणि मी प्राध्यापक झालो. गोखले कॉलेजच्या पीडीच्या वर्गावरील माझा पहिला तास अजूनही स्मरणात आहे. त्यावेळी कॉलेजच्या पहिल्या मजल्यावरील मोठ्या सभागृहात तेव्हा पीडीचे वर्ग चालायचे. मुलं खच्चून भरलेली असायची. वर्ग चक्क हाऊसफुल्ल असायचा. सगळे विद्यार्थी चार चार पाच पाच वाऱ्या करून उत्तीर्ण झालेले असायचे. बहुतेक पुरुषच होते. बहुतेक थोराड, मवालीगिरीची वृत्ती असलेले आणि जुनी अकरावी संपवायची म्हणून एस एस सी बोर्डानं खास मॉडरेशन करून उत्तीर्ण केलेलेच अधिक होते. कॉलेजला जायला मिळणं ही त्यांच्या आयुष्यातली मोठी पर्वणी होती. मुली कमी, मुले अधिक होती.
मी त्यावेळी खादी वापरायचो, दाढी वाढलेली. डायसवर जाताच मागून एक आवाज आला, प्रोफेसर चंद्रशेखर आ रहे है. त्यावेळी चंद्रशेखर तरुण तुर्क म्हणून सर्वश्रुत होते. हायस्कूलने कॉलेजातलं पहिलं अंतर या सलामीनंच लक्षात आलं. वर्ग मोठा होता. विद्यार्थ्यांचा गोंधळ रोजचा असायचा. पूर्वानुभवामुळं महाविद्यालयानं वर्गात माईकची व्यवस्था केली होती. प्रत्येक रांगेत दांडगे शिपाई उभे असत. मी प्रेमचंदांची कथा शिकवणार होतो. प्रास्ताविक सुरू केलं, इतक्यात बाहेर पावसाची मोठी सर आली. वर्गात मुलांनी ये रे ये रे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा असं गाण्याचा ताल धरला. माझं अवसान पुरं गळालं. इतक्यात प्राचार्य एम आर देसाई वर्गात आले आणि दोन विद्यार्थ्यांना गजांडीला धरून बाहेर घेऊन गेले. आवाज आला तर वर्गच बंद करीन असं धमकावून गेले. मग सारा तास सुरळीत पार पडला. मुलांना गोडी निर्माण झाली असावी. हळूहळू मी रुळलो आणि विद्यार्थीही. आठवड्याभरातच चित्र पालटलं. मी गोखले कॉलेजला शिकवत होतो. याच काळात गोखले महाविद्यालयाच्या व्यवस्थापनाविरुद्ध जनआंदोलन सुरू झालं होतं. एकदा माझे स्नेही आणि संघटनेतील सहकारी एम एम गळतगे आणि रावसाहेब मगदूम आले. त्यांनी मला आंदोलनात सहभागी व्हावं असं आवाहन केलं. मला पटलं. त्या दिवसापासून मी तिथं शिकवणं बंद केलं. प्राचार्य एम आर देसाईंना मी माझी भूमिका आणि संघटनेचे संबंध सांगितले. ते थोडे अस्वस्थही झाले. तसं होणं त्यावेळची परिस्थिती पाहता स्वाभाविक होतं. त्यांनी माझे सत्रभराच्या कामाचे मानधन धनादेशांना देऊन चकितच केलं. एकीकडं प्राध्यापकांचं थकीत वेतनाचं आंदोलन आणि दुसरीकडं मी अवैतनिक शिकवणार या अटीवर केलेल्या कामाचा मोबदला त्यांनी देणं हे बुचकळ्यात टाकणार होतं. मी ते नम्रपणे नाकारलं. या अनुभवाने मात्र पुढं माझ्या पारड्यात झुकतं माप टाकायला मदत केली असं मला वाटतं. वर्षभरानंतर माझं संशोधन कार्य संपत आलेलं होतं. प्रबंधलेखन अंतिम टप्प्यात होतं. मे एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये महावीर महाविद्यालयाची जाहिरात निघाली होती. मी तिथं अर्ज केला. आंतरभारतीचे अध्यक्ष डॉक्टर गश्री मिरजेच तिथं अध्यक्ष होते. त्या वर्षीपासून प्राध्यापक निवडीसाठी विद्यापीठाची समिती नियुक्त होण्यास प्रारंभ झालेला. निवड समितीचे अध्यक्ष प्राचार्य अ के भागवत होते. विषय तज्ज्ञ म्हणून डॉक्टर माळी.
विधिवत निवड होऊन मी नियुक्त झालो. माध्यमिक शाळेतील नोकरी तेव्हा निवृत्ती वेतनास पात्र होती. महाविद्यालयांना निवृत्ती वेतन योजना, सेवा शाश्वती इत्यादी सुविधा त्यावेळी नव्हत्या. हायस्कूलची सुरक्षित नोकरी सोडून महाविद्यालयात न जाण्याचा सल्ला सारे देत राहायचे. पण माणसास केव्हा ना केव्हा आयुष्य डावावर लावावंच लागतं ना. मी ते लावलं. डाव जिंकला असंच म्हणावं लागेल आज. महाविद्यालयात येताच मला रेक्टर करण्यात आलं. तिथला सारा पूर्वानुभव लक्षात घेता काम जोखमीचं होतं, पण स्वतःचं आयुष्यभर वसतिगृहात वाढणं इथं उपयोगी पडलं. आंतरभारतीचा बोर्डिंगचा अनुभवही कमी आला. इथले बोर्डिंग सर्वार्थाने रुळावर आणलं. अध्यापनातील नियमितता, उपक्रमातील सहभाग इत्यादीमुळं मला सेवा सलगता मिळाली. एक प्रकारचा आत्मविश्वास आला, बळ आलं, वाढलं. मी अध्ययन, अध्यापन, वाचनावर लक्ष केंद्रित करायला एक कारणही घडलं. माझ्या संशोधनास एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये रूप आलं. लखनौ भेटीनं मला हिंदी साहित्य, संस्कृती, साहित्यकारांची जाण आली. या काळात प्रकाशवती पाल, भगवानदास माहूर, भगवतीचरण वर्मा, अमृतलाल नागर, कुंवर नारायण, बीर राजा, प्रबोध मुजुमदार, अनुवादक दुर्गा भावे, स्वातंत्र्यसैनिक, डॉक्टर प्रताप नारायण टंडन, प्राध्यापक कृष्णनारायण कक्कड, श्री कृष्णकुमार प्रभृतींच्या भेटीनं मोठा आत्मविश्वास आला. मौलिक संदर्भ हाती आले. यशपालांच्या पत्रकारितेसंबंधी अध्यायाची भर पडली. अद्याप अस्पर्श, अप्रकाशित साहित्य संदर्भ मिळाले. उमेद आली आणि वाढली. लखनौहून आल्यानंतर मी प्रबंधाचं पुनर्लेखन केलं. तेव्हा डॉक्टर मिश्रांना नाकारण्यासारखं काही उरलं नव्हतं. त्यांनी अंतिम मसुदा लेखनास हिरवा कंदील दिला. मी प्रबंध लेखन सन एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये पूर्ण केलं. सततच्या वाचन लेखनानं एव्हाना मला चष्मा लागला होता. माझ्यासाठी पी एच डी म्हणजे क्रॉस कंट्री रेसच होती. प्रत्येक वळणावर अडथळा ठरलेला असायचा. या काळात मी अठरा अठरा तास अभ्यास करत असे. डॉक्टर आंबेडकर मला आतल्या आत सतत जागे ठेवायचे. त्यावेळी अभ्यासिकेत सकाळी सहा वाजता प्रथम येणारा आणि रात्री बारा वाजता शेवटी जाणारा मीच असायचो.
ग्रंथालयातला क्लार्क शिपायांना सर्वाधिक त्रास देणारा मीच होतो. इतक्या साऱ्या दिव्यातून प्रबंध टंकलेखन एकदाचं सुरू झालं तर टंकलेखकाची आई निवर्तली. मुदतीत प्रबंध सादर करण्याचा प्रचंड दबाव मनावर होता. मुदतीत मी सादर करू शकलो नाही तर फीचं ओझं मानेवर बसणार होतं. बाळासाहेब सावंतांनी आपला मातृशोक विसरून आईचे दिवस होण्यापूर्वी घरातल्यांचा रोष पत्करून वेळेत टंकलेखन करून दिलं. टायपिंगला द्यायला पैसेसुद्धा त्यावेळी माझ्याकडे नव्हते. भालकर सरांनी उदार हस्ते ते दिले म्हणून मी मुदतीत जून एकोणीसशे एकोणऐंशीला प्रबंध सादर केला. त्यावेळी माझा संस्थाबंधू आत्मीय सखा विठ्ठलचंही मोठं सहाय्य झालं होतं. हिंदीतील सुविख्यात नाटककार आणि ज्येष्ठ राजभाषा अधिकारी डॉक्टर शंकर शेष आणि श्रेष्ठ संशोधक समीक्षक डॉक्टर प्रताप नारायण टंडन परीक्षक म्हणून विद्यापीठानं मुकरर केलेले. मौखिकी ठरली तर लखनौ विमानानं आलेल्या परीक्षकांची रेल्वे तब्बल बारा तास उशिरा पोचली. मग माझी तोंडी परीक्षा रविवारी खास बाब म्हणून योजण्यात आली. मौखिकीशिवाय शिफारस करण्याचं घाटच होतं. डॉक्टर शंकर शेषांनी विरोध केला. म्हणाले, नहीं, हम देखना चाहेंगे छात्र कितने पानी में है. हिंदीची मौखिकी इंग्रजीत घेऊन मला डॉक्टर शेषांनी तारेवरची कसरत करायला भाग पाडलं. पण नंतर मात्र मनपूर्वक अभिनंदन करत म्हणाले, your work is deserve for doctor of literature. ते ऐकून घेतलेल्या श्रमाचं चीज झाल्यासारखं वाटलं. मी पी एच डी झालो त्या प्रित्यर्थ महावीर महाविद्यालयानं माझं व्याख्यान योजलं होतं. आंतरभारतीनं शिपायाकडून दोन ओळीचं औपचारिक अभिनंदन पत्र धाडून आपल्या शाळेच्या पहिल्या पी एच डी धारण करणाऱ्या विद्यार्थ्याविषयीची आपली कोरडी भावना अधिकच रुक्षपणे व्यक्त केली. पंढरपूरच्या बालकाश्रमानं हृदयपूर्ण सत्कार केला. रिमांड होमनी पण पण त्यांना ते लेखी कळवावं लागलं होतं. कोल्हापुरातील साऱ्या आश्रमियांनी प्रसिद्ध बालसाहित्यिक सुधाकर प्रभूंच्या हस्ते घरगुती अभिनंदन सोहळा योजला. प्रभूंनी डॉक्टर सुनिलकुमार लवटे असं छापलेली लेटर पॅड्स, एक मोठा हिंदी शब्दकोश दिला. म्हणाले, माझा राजूच, माझा मुलगा पी एच डी झाल्यासारखं वाटतं.